नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या लोकमत वृत्तपत्रात बौद्ध धार्मिक अल्पसंख्याक संस्था शिक्षक भरती जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत. दिनांक 13 जुलै 2016च्या शासकीय परिपत्रकानुसार प्रज्ञा शिक्षण संस्था, एरंडी, नवेगाव बांध, जिल्हा गोंदिया, बौद्ध धार्मिक अल्पसंख्याक संस्था द्वारा संचालित सरकारमान्य 100% अनुदानित मराठी माध्यम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय, चिचाळ बारवा, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा. पदाचे नाव दिलेले आहे माध्यमिक शिक्षण सेवक, वर्ग 9वी ते 10वी करिता. हे पद वर्ग 9वी ते 10वी करिता आहे. पदसंख्या 1, एकूण एक पद आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता BA इंग्रजी वाङ्मय, सामाजिक शास्त्र 50% गुणासह उत्तीर्ण, B.Ed, TET लागू नाही. विशेष सूचना, TET लागू नाही. वेतनश्रेणी व वयोमर्यादा पात्रता शासकीय नियमानुसार. आरक्षण, संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण लागू होत नाही. सर्व ओपन, म्हणजे या जागा ओपनमधून खुला या प्रवर्गातून भरल्या जातील. शेरा सेवानिवृत्तीमुळे हे पद सेवानिवृत्तीमुळे खाली झाले आहे. सर्वसाधारण सूचना दिलेली आहे उमेदवारांसाठी. पात्र शिक्षक उमेदवारांनी रविवार दिनांक 18/2/2024 म्हणजे 18 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11 ते 5 वाजता शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेच्या मूळ प्रमाणपत्रासह मुलाखतीकरिता स्वखर्चाने मालिनीताई यस दहिवले, आदिवासी आश्रम शाळा, एरंडी बाराभाटी, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया येथे उपस्थित राहावे. मोबाईल क्रमांक दिलेला आहे 9307020559. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, प्रज्ञा शिक्षण संस्था, एरंडी, नवेगाव बांध, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया. तर ही होती सविस्तर जाहिरात. Advertisement number 2, Sindhu Navyuvak Mandals, Rajkumar Kewalramani High School, Sai Vasan Shah Square, Jaripatka, Nagpur 440014. Linguistic minority म्हणजे भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे.
100% grant in aid, 100% अनुदानित आहे. नंबर ऑफ पोस्ट 1, एक जागा. पोस्ट आहे असिस्टंट टीचर, शिक्षण सेवक, शिक्षण सेवकाची पोस्ट आहे. क्वालिफिकेशन BSc किंवा MSc plus B.Ed. Class वर्ग आहे 9 अँड 10, नववी दहावी. मीडियम हिंदी, हिंदी मीडियमसाठी. Subject maths, science. Full time clear vacancy आहे. Salary as per government norms. Instructions: eligible candidates should appear for personal interview along with all the original testimonials on 28/2/2024, Wednesday, from 10 a.m. to 12:30 p.m. at Rajkumar Keval Ramani High School, Sai Vasant Shah Square, Jaripatka, Nagpur. All the candidates should also bring one set of attested testimonials and submit along with the application. Phone number दिलेले आहे, दोन नंबर दिलेले आहेत. Secretary, school committee. तर ही होती दुसऱ्या क्रमांकाची जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.